नाशिक जिल्ह्यातील मुसळधार पावसाने द्राक्ष शेती संकटात. द्राक्षाला यंदा द्राक्षे येतील की नाही अशी शेतकऱ्याची द्विधा मनस्थिती. राज्यातील जवळपास सगळ्या जिल्ह्यांना मुसळधार पावसाने मोठा फटका बसला आहे. सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मका, सोयाबीन, कांदा, ऊस, कापूस, हळद, टोमॅटो, द्राक्षे आदी सर्वच पिके पाण्यात गेली आहे. यात शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. शेतकरी पुरता उद्ध्वस्त झाला आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांचा जास्त अंत न बघता राज्यात सरळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरगच्च मदत करावी. तटपुंजी मदत जाहीर करून शेतकऱ्यांची बोळवण करू नये अशी अपेक्षा. नाशिक जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसाने चालू वर्षी द्राक्ष पिकाला फळ येईल की नाही अशी शंका शेतकऱ्याच्या मनात निर्माण झाली आहे. कारण अनेक द्राक्ष बागा पाण्यात गेल्या आहेत. द्राक्ष पंढरी म्हणून ओळख असलेल्या उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या गावातील दत्तात्रय सुडके या शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेला अक्षरशः नदीचे स्वरूप प्राप्त झाले असून उद्विग्न होत या शेतकऱ्याने द्राक्ष बागेतूनच सरकारला आवाहन केले आहे की सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा. परिसरातील उगावसह खेडे, वनसगाव, ब्राह्मणगाव, नांदुर्डी, दावचवाडी, शिवडी द्राक्ष शेतीत मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. दत्तात्रय सुडके या शेतकऱ्याने सरकारकडून व्यक्त केलेली अपेक्षा त्यांच्याच भाषेत ऐका. सरकारने त्वरित ओला दुष्काळ जाहीर करून उपाययोजना करावी अशी अपेक्षा.
मी दत्तात्रय पर्वत सुडके. आज मी माझ्या स्वतःच्या द्राक्ष बागेमध्ये उभा आहे. लोक म्हणतील की खऱ्या अर्थाने यांना राजकारण करायचं आहे म्हणून हे खोटे मेसेज असतील, खोटे व्हिडिओ असतील, हे पाठवत्या आणि शासनाची दिशाभूल करत्या, असं न वाटता मी आज खऱ्या अर्थानं माझ्या घरापुढं माझ्या स्वतःच्या द्राक्ष बागेमध्ये उभा आहे. हे जवळजवळ पाटापासून जे पाणी वाहून येतं आहे नदी नाल्याने, या वड्याचं जे पाणी येतं आहे ते अक्षरशः या संपूर्ण बागामध्ये घुसलेलं आहे. आणि मला खरंच सांगा, मला प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे की एवढं पाणी जर त्या बागामधून वाहत असेल तर खरंच या बागाला द्राक्ष यावर्षी येतील का? आणि ही शेती द्रा शेतकऱ्यांनी कशी करायची? माझ्या शेजारी या ठिकाणी माझ्या बांधाला बांध सीताराम मापारी यांचा तांबाट्याचा प्लॉट आहे. त्या संपूर्ण तांबाट्यामधून एवढं पाणी वाहत आहे. त्या माणसानं एवढा खर्च केला, त्याला एक तांबाटं सुद्धा हातात येण्याची परिस्थिती निर्माण झालेली नाही. तरीसुद्धा लोकप्रतिनिधी असेल, शासन असेल, सगळेच कर्मचारी अधिकारी असतील, हे कधी येत्या? ज्या वेळेला हा पूर परिस्थिती ओसरून जाते, पाणी निघून जातं, त्या टायमाला येत्या आणि त्या टायमाला दाखवण्याला आपल्याजवळ काही राहत नाही. सांगा बंधूंनो तुम्ही का खरंच शेतकरी हातबल झाला का नाही झाला आणि का त्याने आत्महत्या करू नये? अहो त्याला आत्महत्याच्या दारामध्येच नेण्याची वेळ आणि कुठलंच उत्पन्न जर म्हणजे घरातलं दारात टाकायचं, जे काही दोन पैसे असतील सोनं नाणं मोडायचं, लोकांकडून उसनवाणी करायची, व्याजानं आणायचे, पीक पाणी उभं करायचं आणि आज दोन रुपये घडायची परिस्थिती आहे. टमाट्यावाल्याची असेल, मका मका पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. इथं समोर हे मकाचं शेत दिसतं पहा, ते पाठीमागं मका आहे, या मकामध्ये पूर्ण पुराचं पाणी चालू आहे. म्हणजे कोणतंच पीक हातात येण्याजोगी परिस्थिती निर्माण झालेली नाही. तरी अजून तरी या दळभद्री शासनाला जर जाग आली, लोक सगळेच लोकांना जर जाग आली, त्यांनी पाहिली पाहिजे का शेतकऱ्यांची अशी वाताहत झालेली, तेव्हा खऱ्या अर्थानं कुठली बी वाट न पाहता ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे.